निरोगी राहून यशस्वी होऊन दीर्घायू होण्यासाठी नऊ ते एक हा गोल्डन रूल पाळला पाहिजे. तो रूल कोणता आहे, हा नियम कोणता आहे ते आपण पाहूया. नऊ म्हणजे दिवसभरातून तुम्ही नऊ हजार पावलं तरी चाललं पाहिजे. आठ म्हणजे कमीत कमी आठ ते बारा ग्लास तुम्ही पाणी दिवसभराचं पिलं पाहिजे. तसंच सात म्हणजे सात तास झोप तुम्हाला दिवसभराची गाढ आणि शांत झोप मिळाली पाहिजे. तसंच सहा मिनिट कमीत कमी तुम्ही मेडिटेशन ध्यानधारणा केली पाहिजे. पाच वाट्या कच्चं किंवा आपण जे म्हणतो पाच ग्राम पर के जी किलोग्राम प्रमाणे असं तुम्ही कच्चं दिवसभरामध्ये खाल्लं पाहिजे. तसंच चार छोटे छोटे ब्रेक दिवसभर बैठं काम असेल तर घेतले पाहिजेत. तसंच तीन वेळेला व्यवस्थित जेवण केलं पाहिजे. तसंच दोन जे आहे ते संध्याकाळचं जेवण आणि झोप याच्यामध्ये दोन तासाचं अंतर पाहिजे आणि एक तास कमीत कमी तुम्ही कुठला तरी व्यायाम केला पाहिजे. हे नऊ ते एक हे जे नियम आहेत हे जर पाळले तर निरोगी राहून दीर्घायू होऊन यशस्वी व्हायला काहीच अडचण येणार नाही.